हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सूर्योदयाची वेळ आहे, किती छान असं वातावरण झालं आहे आणि अशा वातावरणात आहे ना आता मी इकडे ठेवलं आहे आमच्या दोघांसाठी चहा. वार आहे रविवार, रविवारी सकाळचा ब्लॉग ह्या. सकाळी सकाळी थंडीच्या वातावरणात आहे ना चहा घेण्याचा एक आनंदच वेगळा असतो. तर इथं मस्त आम्ही ना चहा घेऊन टाकतोय. चहा घेतला आणि त्यानंतर आहे ना मी माझं पारायण चालू आहे, तर आज पारायणाचा दुसरा दिवस आहे, तर पारायण करायला बसले. म्हटलं कसं रविवारच्या दिवशी ना खूप म्हणजे निवांत काम चालू असतं, तर सकाळी सकाळी आपलं वाचून होऊन गेलं ना मग टेन्शन राहत नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार आणि 8:30 वाजले आता. तर माझी पूजा वगैरे करून झाली. म्हटलं कसं आपलं पारायण आहे ते आधी करून घेऊ आणि नंतर मग आहे ना घरातलं आवरू. आणि रविवारच्या दिवशी कसं अगदी निवांत चालू असतं, तसंच मग माझं पण सकाळी ठरवलं होतं लवकर उठणार, पण म्हटलं जाऊ दे आज रविवार आहे, रविवारच्या दिवशी थोडं एखाद्या दिवशी उशिरा उठू, एरवी तर लवकरच उठावं लागेल, त्यामुळे थोडंसं उशिरा उठले आणि आता आहे ना सर्व आवरून घेते. सकाळी चहा पाणी वगैरे झालं आहे, रुईला आता मी दूध दिलं आणि आता आहे ना मस्त स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आता आहे ना दूध तापत ठेवलं आहे आणि आप्यांचं पीठ आहे ना बघा किती छान असं फर्मंट झालंय, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे थंडीच्या वातावरणात पण आहे ना आप्यांचं पीठ भिजत टाकलेलं होतं, छान असं फर्मंट झालंय. पण बघू आता रुईला आहे ना म्हणजे आप्पे आवडत नाही, तर मग उत्ताप्पे वगैरे करायचा विचार चाललाय. बघू आता काय करते काय नाही, त्या पिठावर अवलंबून आहे कसं होतं त्याचं. तर चला आता इथून पुढचं रविवारचं रुटीन बघा माझं.
तर आता आहे ना ताईंनो खूप थंडी पडली आहे आणि अशा थंडीच्या वातावरणात पण आहे ना आप्यांचं पीठ छान असं फर्मंट झालं आहे. मी ना दोन याच्यात पीठ ठेवलं होतं काढून, म्हटलं खाली नको जायला, मग खाली जर गेलं तर खूप राडा होतो त्यासाठी. आणि इकडं आप्यासाठी ना आता जे मटेरियल लागतं आहे ना त्याची तयारी करून घेते, कांदा वगैरे कापून घेते. रुईला पण आहे ना मी देणार आहे आप्पे खायला, तिला आहे ना कांदा आवडत नाही त्यामुळं ती नको म्हणती खाण्यासाठी, पण तरी पण आहे ना मी प्रयत्न करते तिला द्यायचा. तर इथं कांदा कापून घेतला, टोमॅटोही बारीक कापून घेतला आणि ना चाकूची धार आहे ना कमी झाली आहे माझ्या, व्यवस्थित असं कापल्या जात नाही. आता म्हणजे चाकू घ्यायचा आहे, जेव्हा गावात जाईल ना तेव्हा दुसरा चाकू घेईल. तर टोमॅटो कांदा कापून झाला आणि इथं कोथिंबीर पण कापायला घेतली आहे. आणि रविवारचा दिवस आहे ना ताईंनो खूप निवांत असतो आणि जो आप्याचा नाश्ता आहे ना तो जेवणाला म्हणून पण आम्ही म्हणजे यूज करतो, कारण म्हणजे भाजी पोळी असं रविवारच्या दिवशी काही करत बसत नाही, कारण आहे ना एकच दिवस असतो रविवारचा की त्या दिवशी ना असं थोडंसं वरचं लाईटली असं काहीतरी खायला भेटतं. एरवी तर आपण भाजी पोळी असं करतच असतो आणि रविवारच्या दिवशी ना मग वेगळं काहीतरी असलं ना मग जेवण पण पोटभर होतं आणि व्यवस्थित वाटतं. तर इथे ना सगळं साहित्य मी टाकून घेतलं आणि ना हलवून घेतलं आहे व्यवस्थित.
आणि हे पीठ आहे ना छान फर्मंट झालं आहे, त्यामुळं आप्पे पण छान बनत होते याचे. जर पीठ फर्मंट झालं नाही ना तर आप्पे अजिबात फुगत नाही आणि प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर पीठ आहे ना फर्मंट होतंच. आणि व्यवस्थित असं बेडशीटमध्ये झाकून ठेवलं होतं मी. तर इथं आहे ना सर्व कांदा वगैरे टाकून हलवून घेतलं आणि त्यानंतर आहे ना आप्पे पात्र इकडे लगेच गरम करायला ठेवलं. इथं आहे ना आप्पे पात्र गरम झालं, त्याला ब्रशनी तेल लावून घेतलं आणि पीठ त्याच्यात टाकून आणि मस्त असे आप्पे तयार झाले. तर एका ताईंची कमेंट होती की त्यांनी विचारलं की माझं मिक्सर आहे ना मी कुठून म्हणजे कितीला घेतलं आणि किती वॅटचं आहे. तर मिक्सर माझं 750 वॅटचं आहे. आता आहे ना घेऊन 4 वर्ष झाले, छान आहे ते मिक्सर. आणि म्हणजे कसं आता आहे ना थोडं फक्त मिक्सरच्या भांड्याचे जे पाते आहेत ना त्याची धार कमी झाली, बाकी मिक्सरचं अजून मी काहीच काम केलं नाही. आणि एक हाती वापर असला ना तर फरकच पडतो. तर त्यांना मिक्सर घ्यायचं आहे तर म्हणजे तुमचं जर बजेट चांगलं असेल तर तुम्ही दुसऱ्या पण कंपनीचा मिक्सर घेऊ शकता. हे माझं ज्योती कंपनीचं आहे. आणि ताईंनो तुम्ही पण त्यांना सजेस्ट करा की कुठल्या कंपनीचं मिक्सर चांगलं आहे. माझं तर ज्योती कंपनीचं आहे, कारण कसं मार्केटमध्ये आता बऱ्याचशा नवीन नवीन कंपन्या आल्यात आणि आपल्याला आहे ना फसवणूक होती आता, त्यामुळे ना खूप विचार करून कुठली वस्तू घेताना घ्यायची, थोडीशी चौकशी करूनच. तर बजेट जास्त असले तर तुम्ही दुसऱ्या कंपनीचं बघू शकता, माझं तर ज्योती कंपनीचं आहे. तर इथं बघा ताईंनो माझे आप्पे किती छान असे भाजले आणि अगदी खमंग खरपूस भाजलेत. त्यानंतर आहे ना म्हणजे थोडेसे आप्पे बनवून घेतले आणि आप्यांना कसं जास्त वेळ लागतो तर दुसरं पण काम होतं ना, म्हटलं चला त्याच पिठापासून आहे ना म्हणजे कांदा वगैरे टाकलेला आहे तर असं स्पॉन्जी असा डोसा उत्तप्पा आपण काही म्हणू तर तसा बनवून घेऊ. तर याला काय म्हणतात ते सांगा मला, कारण जे आपलं आप्यांचं पीठ आहे तेच पीठ टाकलंय मी.
तर ताईंनो आप्पे बनवले, चटणी बनवली आणि आप्याच्याच पिठापासून आहे ना स्पंजी डोसा पण बनवून घेतेय. झाला असं की ना रुई आहे ना आप्यामधलं कांदा वगैरे खायला कंटाळा करते ना, म्हणून मग असा डोसा बनवला, काही आप्पे काही डोसा असं. तर आहे ना आता मस्त झालंय. तर रुईला आणि अहोंना गरम गरम देते खायला आणि थोडंसं पीठ बाकी आहे त्याचं अजून मी करून घेते. अजून थोडंसं पीठ मी ठेवलंय जे की ना ते फर्मंट झालेलं तसं ते त्यात मीठ वगैरे काहीच टाकलं नाही, मग ते म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा मीठ वगैरे टाकून घेता येईल, तोपर्यंत अजून फर्मंट होईल ते. तर चला आता यांना देते.
सेट.
बर, तर आता यांना देते आणि माझं एवढं बनवून घेते.
तर ताईंनो आमचे जेवण वगैरे झाले आणि घरातलं सर्व काम आवरून झालं आणि त्यानंतर आहे ना आम्ही निघालो यात्रेसाठी. तर ओझरला आहे ना यात्रा आहे खंडेरावाची, तर ते तिकडे निघालो आम्ही, कारण आहे ना आपल्या जेजुरीची खंडोबा ती यात्रा एक नंबर आणि त्यानंतर तो दुसरा नंबर येतो ना तो ओझरचा येतो. तर मला आजपर्यंत माहिती नव्हतं, म्हणजे नाशिकमध्ये राहून 5 वर्ष झाले पण ओझरला पण यात्रा भरती खंडेरावाची मोठी, तर माहिती झालं तर म्हटलं चला यावर्षी जाऊन येऊ. तर आम्ही निघालो तिकडं.
की नंतर मराठवाड्यापर्यंत आपण विचार करत जाऊ. विचार करत गेलो तर मधल्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं पारमार्थिक आपल्याकडे वातावरण उभं होतं,
तर ताईंनो, इथं बघा आम्ही पोहोचलो आणि गर्दी इतकी प्रचंड होती ना, म्हणजे लहान मुलांचं आहे ना या यात्रेत कामच नाही असं तरी म्हणता येईल, एवढी गर्दी होती, नुसतं चेंबाचेंबी होती. तर इथं बघा आता आम्ही आलो आणि ना दर्शनाला खूप मोठी लाईन लागलेली होती, त्यामुळं मुखदर्शनच घेतलं. आम्हाला यायला ना एक 5 तरी वाजले होते. तसं आम्ही इथून राहतो ना, इथून आम्हाला 8-10 किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्यामुळे आम्ही गेलो होतो. इथं दर्शन वगैरे घेतले आणि पूर्ण यात्रेत आम्ही फिरलो. यात्रा आहे ना खूप मोठी होती, पण कसं आहे यात्रेत फिरायला खूप छान वाटतं, त्यामुळे ना म्हटलं चला. तर इथं आहे ना मस्त आम्ही संपूर्ण यात्रेत फिरतोय. आणि ताईंनो, कोण कोण या यात्रेला जाऊन आलं नक्की कमेंट करून सांगा. यात्रेमध्ये ना खूप साऱ्या वस्तू होत्या आणि खूप साऱ्या वस्तू ना अशा घ्यावा वाटत होत्या, पण कधी कधी काय होतं माहिती का, यात्रेतल्या वस्तूचा आहे ना अनुभव नाही मला, म्हणजे चांगल्या निघतील की नाही माहिती नाही, पण मग छोट्या मोठ्या वस्तू म्हटलं घेऊ. तर इथं आहे ना मी हे लाकडी आपलं उलथनं म्हणू शकतो ते विचारलं मी, पण ते डायरेक्ट त्यांनी 100 रुपये किंमत सांगितली, त्यामुळं मग ते काही घेतलं नाही. आणि जे आपलं पोथी वाचायचं असतं ना ते बघत होते मी, तर त्याचं काय झालं ताईंनो, ते वाटलं व्यवस्थित, पण ते ना असं नुसतं ओलसर ओलसर लागत होतं हाताला. मग मी दुकानात बघितलेलं नव्हतं कसं आहे काय, त्यामुळे ना म्हटलं घ्यावा की नाही, खूप मोठा प्रश्न पडला. कारण होती म्हणजे किंमत पण व्यवस्थित होती, म्हणजे त्यांनी ना 400 रुपये सांगितली छोट्या याची, पण त्या आहे ना नंतर 250ला द्यायला तयार झाल्या होत्या, पण नुसतं ओलसर लागत होतं, त्यामुळं मी कॅन्सल केलं घ्यायचं. म्हटलं बघू अजून 1-2 ठिकाणी, तर सगळीकडं बघितलं तर तसंच होतं, मग कॅन्सलच केलं घ्यायचं. म्हटलं जाऊ द्या, वस्तू आहे ना एकदाच होती, मग घ्यायची तर व्यवस्थितच घेऊ. त्यानंतर इथं बघा रांगोळीचे साचे आहेत, म्हणजे आपण ठेवायचे हे डायरेक्ट आणि याच्यावरच रांगोळी काढायची, रांगोळी पसरत वगैरे नाही, म्हणजे घरात जागा नसेल किंवा लहान मुलं जर असतील ना तर अशा ठिकाणी ना ही रांगोळी काढण्यासाठी व्यवस्थित आहे. त्यानंतर आहे ना इकडं रुईला आहे ना बांगड्या बघायच्या होत्या, तर रुई बघतीये बांगड्या आणि तिचं चाललं होतं आई घे म्हणून, पण तिच्या साईजच्या नव्हत्या, पण ती काय ऐकतच नव्हती. तर तिला आहे ना बॉल आणि गाडी वगैरे घेऊन दिलं होतं, पण तिला बांगड्या घ्यायच्या होत्या, पण मला काय आवडल्या नाही, मग घेतल्या नाही. आणि हे पाळणे बघा इतके छान वाटतात बघायला, पण बसलं ना तर खूप घाबरतं. हो म्हणत होते आपण बसू, पण म्हटलं नको, मलाही खूप भीती वाटती. तर आम्ही बघण्याचा आनंद घेतला लांबूनच. आणि इथे ना आम्ही व्हिडिओ शूट घेत होतो, तर रुई काय व्हिडिओमध्ये येत नव्हती म्हणून आहे ना ती रडत होती, पण नंतर म्हटलं नको लई गर्दी आहे, तरी पण ती आली व्हिडिओमध्ये. तर चला ताईंनो, आता आहे ना आम्ही घरी निघतो आणि ह्या व्हिडिओची मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.